स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आम्ही माझ्या घरी स्वामी प्रकट दिन आम्ही कसा साजरा करणार आहोत किंवा केला आहे तो व्लॉग. सगळ्यांनाच माहिती आहे, काल स्वामींचा प्रकट दिन होता आणि सगळ्याच स्वामी भक्तांसाठी ती एक मांदियाळी असते, म्हणजेच जणू काही दिवाळी असते. सो आम्हीही खूप उत्साहात आणि आनंदात स्वामींचा हा प्रकट दिन साजरा केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दाराला छान आंब्याच्या पानांचं तोरण, गोंड्याच्या फुलांचं तोरण जे आईने घरीच बनवलेलं आहे आणि अर्थात जे मोठं दिसतंय तुम्हाला ते आर्टिफिशियल आहे, पण त्या आतमध्ये जे दिसतंय ते आईने घरीच केलेलं आहे. त्यानंतर घरातली देवपूजा वगैरे करून घेतल्यानंतर, नित्यसेवा करून झाल्यानंतर स्वामींच्या पूजेच्या मांडणीकरता सुरुवात केली. स्वस्तिक काढून सर्वप्रथम छान चौरंगाभोवती रांगोळी काढून घेतली आणि सगळ्याच जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की मला रांगोळी काढायला, असं डेकोरेशन करायला, पूजा मांडणी करायला अतिशय आवडते. तो चौरंगाच्या बाजूने आणखीन मी असं पिवळा रंगाचा गालिचा अंथरून त्यावर पुन्हा एकदा आणखीन गुलाबी रंगाचा टच देऊन त्या कमळाची रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला आहे. काही शुभचिन्ह काढले आहेत, तुम्ही तिथे बघू शकता आणि ती अतिशय सुंदर दिसतात. आणि स्वामींना, सगळ्या स्वामी भक्तांना माहिती असेल की स्वामींना पिवळा रंग अतिशय आवडतो, त्यामुळे ऑलमोस्ट जमेल तितकं पिवळा रंग यूज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रांगोळीवर चौरंग ठेवला, त्यावर वस्त्र अंथरलं, दिवा प्रज्वलित करून घेतला कोणतीही. त्यानंतर स्वामींच्या पूजेला सुरुवात केली.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर.
सो तुम्ही पाहिलं अशा प्रकारे छान स्वामींना आईने अभिषेक करून घेतला. अभिषेक आपण पंचामृताने सुद्धा करू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता, हे आहे ते मुकुट किंवा फेटा जे मी सांगितलं होतं. चेंबूर मठाचा जेव्हा मी व्लॉग बनवला होता तेव्हा मी सांगितलं होतं की तिथून मी ते विकत घेतलेलं आहे, जे मी स्वामी प्रकट दिनी स्वामींना परिधान करणार आहे. तर हेच आहे ते तो फेटा किंवा ते मुकुट. तुम्ही अजूनही तो चेंबूर मठाचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, चॅनलवर ऑलरेडी तो अपलोड केलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा स्वामींच्या आत्मलिंग पादुकांचं दर्शन त्या व्हिडिओमार्फत नक्की घ्या. सो तुम्ही इथे पुढे बघू शकता की छान स्वामींना आईने अभिषेक करून घेतला. स्वच्छ वस्त्राने आपल्याला स्वामींची मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर हिना अत्तर जे स्वामींना अतिशय प्रिय आहे ते लावून घ्यायचं आहे फुलाने किंवा कॉटनने, कापसाने स्वच्छ. आणि त्यानंतर म्हणजे तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून तुम्ही हार वगैरे घालूनसुद्धा पूजा करू शकता. माझा एक स्वामींचा वस्त्र अलंकार किंवा स्वामींचा अभिषेक कसा करावा ह्याकरता एक छोट्याशा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी संपूर्ण ती माहिती कमी वेळात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जी तुम्ही तो व्हिडिओ अतिशय त्याला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर जेव्हा शॉर्ट्स हा ऑप्शन तुम्हाला दिसेल तर त्यावर क्लिक केला तर पॉप्युलरमध्ये जर तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला तो व्हिडिओ पहिल्यांदाच दिसून जाईल. तर त्यामध्ये स्वामींना अभिषेक कसा करावा आणि त्याचसोबत स्वामींची वस्त्र अलंकार पूजा असं सगळंच मी दाखवलेलं आहे. सो तुम्ही ते नक्की बघा. आणि तुम्ही बघू शकता की हा जो आहे डायमंडचा एक हारसुद्धा मी स्वामींना घालण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर मी तो नंतर नाही घातला, पुढे ते तुम्हाला कळेलच. आणि शेला घेतला होता स्वामींसाठी हा. खरं तर हा दोन्ही बाजूने मला असा स्वामींच्या गळ्यात हे करायचा होता, पण मूर्ती मोठी असल्यामुळे तो लहान झाला. मग मी तो वन साईड ठेवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही इथे बघू शकता की ते इतकं सुंदर दिसत होतं. त्यानंतर आजूबाजूची जी सजावट असते ती करून घेतली. स्वामींना नैवेद्य म्हणून पाणी, खडीसाखर जे नेहमीच स्वामींजवळ आपण ठेवतो ते केलं. मोरपंखाचं बॅकड्रॉप लावलं, लामण दिवे प्रज्वलित करून घेतले आणि असं स्वामींना तयार केलं. पण त्यानंतर माझ्या आईला फुलांची सजावट अतिशय अतिशय आवडते.
तर स्वामींच्या गळ्यात फुलांचा हार नाही म्हणून आईने पप्पांनी अगोदरच चाफ्याच्या फुलं आणून ठेवली होती. सो आईने स्वतःहून ते हे केलं. आम्ही परिधान करून बघितलं तर शेला वगैरे पूर्ण चाफ्यांच्या फुलांनी झाकून जात होतं, त्यामुळे मग ती फुलं आम्ही स्वामींच्या चरणांजवळ ठेवली. आणि त्यानंतर बघू शकता इथे मोगऱ्याच्या फुलांचा कळ्यांचा आपण म्हणू शकतो गजरा, तो देखील ठेवला. आणि आईला गळ्यातसुद्धा स्वामींना त्या फुलांचं काय नाव आहे मला माहिती नाही, पण मग आईने तो छोटासा हार देखील स्वामींना परिधान केला. आणि या सगळ्याला खरंच खूप वेळ गेला. तुम्हाला व्हिडिओत ते पटकन दिसत असेल तरी <laughs> जोपर्यंत मनासारखं होत नाही ना तोपर्यंत काही चैन पडत नाही. सो असं सगळं केलं, आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर तुम्ही फायनल स्वामींचा लुक बघू शकता की आपले स्वामी कसे दिसत आहेत, मला नक्की सांगा. आणि जो हिऱ्यांचा हार होता तो फायनली नंतर काढून ठेवला, तो नाही घातला. आणि शेवटी स्वामींची इच्छा, त्यांचं त्यांचं ते त्यांच्या हाताने करून घेतात. सो आईने आणि मी आरती केली. 21 दिवस आम्ही घरात नेहमीच आरती करत होतो. आज प्रकट दिनी स्वामींची अशी छान यथासांग सागर संगीत पूजा मांडली होती. बाकी 20 दिवस स्वामींची मूर्ती देवघरातच होती आणि त्यानंतर पारायणाच्या दिवशी प्रकट दिनी आम्ही अशी छान पूजा मांडली. सो पारायण वगैरे करून घेतलं, वाचून झालं आणि त्यानंतर आईने छान स्वामींना नैवेद्य वगैरे अर्पण केला. आम्ही केंद्रात गेलो. केंद्रात अतिशय गर्दी होती, खूप रश होतं, त्यामुळे तिथले मी काही शूट केलं नाही आहे. असं नाही की गर्दी होती म्हणून शूट वगैरे केलं नाही, प्रकट दिन होता आणि मनापासून स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळे मी ते शूट नाही केलं. आणि मी ज्या केंद्रात जाते त्याचे बरेचसे क्लिप मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्याचं पर्सनली 2 मोठे व्लॉगसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते पाहिले नसतील तर ते सुद्धा नक्की बघा. मी त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि सो त्याची एक छोटीशी क्लिप मी ज्या अगोदर शूट केलेली होती, जेव्हा मी केंद्रात गेले तेव्हा फारशी रश नव्हती, रॅदर कुणीच नव्हतं, काही मोजकेच सेवेकरी होते. सो मी तुम्हाला केंद्राचा तो बाहेरचा व्ह्यू इथे याच व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू दाखवणार आहे, तर तुम्ही तो सुद्धा नक्की बघा. सो तो ही क्लिप आहे आम्ही केंद्रात जात होतो तेव्हाची. पुढे तुम्हाला स्वामींचं केंद्र दिसेलच. सो तुम्ही तुमच्या घरी स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा केला, तुमचा कालचा दिवस कसा होता, तुम्ही काय काय केलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या स्वामींची मूर्ती, स्वामींची सजावट तुम्हाला कशी वाटली आणि स्वामी कसे दिसत होते हे मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. खूप काही होतं, स्वामींना कंठा टोपी घ्यायची होती, शेला घ्यायचा होता, ऑनलाईन बऱ्याच गोष्टी बघितल्या होत्या, पण ते डिस्पॅच होऊन इथे येण्याकरता लेट होणार होता. मग प्रकट दिन होऊन गेल्यानंतर त्याचा खरं तर काहीच उपयोग नव्हता. त्यामुळे मार्केटमधून आम्ही आमच्या तो शेला स्वामींसाठी घेतलेला आहे आणि सांगितल्याप्रमाणे स्वामींचा जो फेटा आहे तो चेंबूरच्या स्वामींच्या मठातून घेतलेला आहे. त्याचा व्लॉगसुद्धा नक्की बघा आणि स्वामींच्या आत्मलिंग पादुकांचं तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. सो हे आहे ते केंद्र जिथे मी जाते. तुम्ही बघू शकता किती छान आहे. प्रकट दिनानिमित्त तिथे सगळी तयारी सुरू होती. मी गेली होती तेव्हा लायटिंग अँड ऑल. सो हे मी काही फोटोज कालच्या पूजेचे क्लिक केलेले आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. कसे दिसत आहेत आपले स्वामी हे मला कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते.
आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.